sangli जिल्ह्यातील बंद केलेल्या बस फेऱ्या तात्काळ सुरू करा आणि सर्व बस स्थानकांमध्ये सोयी सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्या, अशी मागणी आमदार विश्वजित कदम यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली आहे. जिल्ह्यातील sangli miraj शहरासह अनेक तालुक्यात बस स्थानकातील प्रश्नांबाबत गाड्यांच्या कमी झालेल्या फेऱ्या, त्याचबरोबर अस्वच्छ शौचालयांबाबत विश्वजित कदम यांनी अधिवेशनात आवाज उठवला. यावेळी ते म्हणाले, कोरोनानंतर जिल्ह्यातील बस स्थानकांबाबत मोठे प्रश्न निर्माण झालेत. कोरोना काळात बसचा वापर कमी झाला, मात्र आता वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. सरकारने स्त्रियांना, ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात सवलती दिल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांना सोयी सुविधाही उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. शासनाच्या योजनांमुळे बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. सांगलीमध्ये बसच्या एक हजार पाचशे पन्नास फेऱ्या होत होत्या, आता त्या पन्नास टक्क्यांनी कमी झाल्या असून केवळ सातशे फेऱ्या होतात. आज स्थानकाची अवस्था काय आहे हे सरकारनं पाहिलं पाहिजे. स्थानकांमध्ये महिला, मुली, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात ये जा करतात, मात्र तेथील शौचालयांची अत्यंत बिकट परिस्थिती आहे. शौचालय अस्वच्छ आणि नादुरुस्त आहेत, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. बस स्थानकांमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट झालाय, त्यामुळे कायदा सुरू नाही का असा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याचं त्यांनी अधिवेशनात मांडलं. गलित maharashtra सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीने sangli जिल्हा महासंस्कृती महोत्सव पार पडत आहे. आजपासून ते सहा मार्चपर्यंत पार पडणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. राजमती क्रीडांगणावर आयोजित भव्य सांस्कृतिक कार्यक्रमात ज्ञानेश्वर मेश्राम यांनी विठ्ठल गीतांवर सर्वांना विठूचरणी लीन केलंय. कानडा राजा पंढरीचा, विठू माऊली तू या गाण्यांना श्रोत्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. नृत्यश्री चॅरिटेबल ट्रस्टच्या धनश्री आपटे आणि कलाकारांनी भरतनाट्य सादर करत सर्वांची मने जिंकली. यानंतर सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने अनेक सुप्रसिद्ध गाण्यांवर नृत्य सादर करत या महासंस्कृती महोत्सवाची शोभा वाढवली. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, jilhadhikari राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अप्पर jilhadhikari स्वाती देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यानिमित्त आयोजित प्रदर्शनाचं उद्घाटनही पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या पाच दिवसाच्या महासंस्कृती महोत्सवाचा सर्व सांगलीकर नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केले. पूर्वी भावे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी बोलताना खाडे म्हणाले, sangli जिल्ह्याला कला, साहित्य, संगीत, क्रीडा आदी बाबींची समृद्ध आणि सांस्कृतिक परंपरा आहे. जिल्ह्यातील स्थानिक कलावंतांना वाव देण्यासाठी शासनाच्या वतीने हा उपक्रम राज्यातील सर्व जिल्ह्यात सुरू करण्यात आलाय. मराठी रंगभूमीची सुरुवात सांगलीमधूनच झाल्याचं सांगून राज्य शासनाच्या या उपक्रमाला sangli जिल्ह्यातील रसिक प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद द्यावा असं आवाहन केलं.
आटपाडी तालुक्यातील गलाई कामगार सुशांत दिलीप यादव याचा तो काम करत असलेल्या ठिकाणच्या मालकांनी घरातून अपहरण करून त्याचा खून केल्याचा संशय आटपाडीतील मृताच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय. खून करून सदरचा मृतदेह उत्तर प्रदेशमधून आटपाडीला पाठवून देण्यात आला. यानंतर संतप्त झालेल्या मृताच्या नातेवाईकांनी आटपाडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारत संशयित दोघांवर गुन्हे दाखल करत कारवाई करावी अशी मागणी केली. कारवाई करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा यावेळी कुटुंबियांनी दिलाय. याबाबतचे निवेदन सुशांत याच्या आई रतन दिलीप यादव यांनी आटपाडी पोलिसांना दिले. यादव यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की सुशांत यादव हा गेली दहा वर्ष संशयित दिलीप दीपक कुमार शिंदे आणि विलास शिंदे यांच्याकडे उत्तर प्रदेश येथील जय भवानी गोल्ड रिफायनरी येथे काम करत होता. गेल्या दहा दिवसांपूर्वी सुशांत हा त्याच्या मूळ गावी आटपाडी तालुक्यातील विठलापूर येथे आलाय. चार दिवसांपूर्वी संशयित दीपक कुमार शिंदे आणि विलास शिंदे हे यादव यांच्या घरी आले. मुलाला दमदाटी करून गाडीत बसवत असताना कुटुंबियांनी रोखलं असता त्यांना आमचा थोडा हिशोब बाकी असं म्हणून घेऊन गेले. गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दीपक कुमार यांनी कुटुंबियांना फोन करून तुमच्या मुलाचा मृत्यू झालाय, त्याला गावी पाठवलं. यानंतर कुटुंबियांनी गावकऱ्यांसह आटपाडी पोलीस ठाण्यात धाव घेत संशयितांवर कारवाई करण्याची मागणी केली. महापालिकेने सार्वजनिक नळ कनेक्शन बंद करण्याची मोहीम सुरू केली आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील रेल्वे स्टेशन समोरील तपकिरे मळा झोपडपट्टी परिसरातील सार्वजनिक नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू केल्याने माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, प्रकाश मुळके आणि येथील नागरिकांनी मोहीम बंद पाडली. सार्वजनिक नळ कनेक्शनमधून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते, पाण्याचा गैरवापर होत असल्याचं निदर्शनास येते. त्यामुळे महापालिका क्षेत्रातील शंभरहून सार अधिक सार्वजनिक नळ कनेक्शन हे बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. त्यानुसार कारवाई केली जाते. शनिवारी वॉर्ड क्रमांक दहा मधील रेल्वे स्टेशन समोरील तपकिरे मळा झोपडपट्टी परिसरातील सार्वजनिक नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू केल्याने येथील नागरिकांकडून नाराजी व्यक्त करून माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे आणि प्रकाश मुळके यांना याबाबतीत जाब विचारत मोहीम थांबवण्यात यावी अशी मागणी केली. त्यानुसार जगन्नाथ ठोकळे आणि प्रकाश मुळके यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सदरची मोहीम थांबवण्याची मागणी केली. पाणी पुरवठ्याबाबत महापालिका पूर्णपणे अपयशी ठरली असताना अशी मोहीम काढून नागरिकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार महापालिका करत असून झोपडपट्टीमधील सार्वजनिक नळ कनेक्शन तोडू नये अशी मागणी केल्यानंतर सदरची मोहीम थांबवण्यात आली. कर्नाटकातील मायाका चिंचणीच्या देवीची यात्रा नुकतीच संपन्न झाली. या यात्रेसाठी maharashtra सह कर्नाटकातून लाखो भाविक गेले होते. या यात्रेसाठी सर्वात लांब पल्ल्याच्या घोडे मैदानाची परंपरा आहे. चिंचणी ते सांगलीवाडी असे सर्वात लांब पल्ल्याचे घोडे मैदान संपन्न झाले. हजारो घोडे प्रेमींच्या उपस्थितीत सदरचं मैदान पार पडलं. या मैदान प्रकरणी आता पोलिसांनी सांगलीवाडीच्या तिघांसह दीडशेहून अधिक जणांना प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये गुंड्या उर्फ नितीन उत्तम पाटील, चालक फंट्या, बाळू उर्फ दिलीप संभाजी जाधव यांच्यासह शंभर ते एकशे पन्नास जणांचा यामध्ये समावेश आहे. या प्रकरणी sangli शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल जयवंत प्रतापराव येसोदे यांनी फिर्याद दिली आहे. यावेळी संशयितांनी प्रांताधिकारी miraj यांची कोणतीही परवानगी न घेता मायाक्का चिंचणी ते सांगलीवाडी अशी पासष्ट किलोमीटर घोडा गाड्या शर्यती घेतल्या. लोकांच्या अंगावर गुलाल उधळून मोटारसायकलवर उभे राहून रस्त्याने मोठमोठ्याने आरडाओरड करून रस्त्यावर बेदरकार निष्काळजीपणे वाहने चालवली. घोडागाड्यांना दुचाकीस्वारांनी जबरदस्तीने ओढून घोड्याच्या तोंडाला फेस येईपर्यंत त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त पळवून त्याला चाबकाचे फटके मारून त्याची छळवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. यानंतर संशयित तिघांसह शंभर ते दीडशे जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कॉलेज कॉर्नर चौक येथे दुचाकीवरून कामावर निघालेल्या वृद्धाला सिटी बसने जोराची धडक देऊन फरफटत नेलं. या अपघातात इकबाल कादर अत्तार या वृद्धाचा जागीच मृत्यू झालाय. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सदरचा अपघात झाला. या अपघाताची नोंद sangli शहर पोलीस ठाण्यात झाली असून सदरची बस पोलिसांनी जप्त केली आहे. मृत इकबाल अत्तार हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील दत्तनगर परिसरात राहत होते. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ते त्यांच्या युनिकॉर्न या दुचाकीवरून सिद्धेवाडी येथे कामासाठी निघाले होते. कॉलेज कॉर्नरजवळ त्यांची दुचाकी आली असता सांगलीकडून खोतवाडीकडे सकाळी सिटी बस निघाली होती. सदरच्या बसने कॉलेज कॉर्नर चौक येथे अत्तार यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली आणि त्यांना फरफटत नेलं. अत्तार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. सदरच्या अपघाताची माहिती मिळताच sangli शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत अत्तार यांचे शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेतील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं. या ठिकाणी शवविच्छेदन केल्यानंतर त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. दरम्यान या अपघाताची नोंद sangli शहर पोलीस ठाण्यात झाली असून अपघातातील दोन्ही वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. महापालिका क्षेत्रात मालमत्ता धारकांची संख्या एक लाख एकसष्ट हजार आहे, पण केवळ ब्याण्णव हजार मालमत्ता धारकांच्या घरी नळ कनेक्शन आहे. त्यातील चौसष्ट हजार नळ कनेक्शन धारकांचे मीटर बंद अवस्थेत आहे. त्यामुळे महापालिकेचे प्रचंड आर्थिक नुकसान होऊ लागले. या मीटर धारकांना मीटर दुरुस्ती करून घेण्यासाठी दोन महिन्यांचा अवधी आहे, अन्यथा एक मे पासून दुप्पट पाणीपट्टी लागू होणार आहे. महापालिकेचा आर्थिक गाडा सध्या घरपट्टी विभागावर चालतोय. पाणी गळती आणि थकबाकीमुळे पाणीपुरवठा विभाग सध्या तोट्यात आहे. जलवाहिनीतील गळती आणि मीटर बंद असल्यामुळे उपसा केलेल्या पाण्याचा हिशोबच लागत नाही. गळती दूर करून त्याचा हिशोब ठेवला जाऊ शकतो, पण घरगुती नळाचे मीटर बंद असल्याने हिशोब ठेवणं कठीण आहे. अनधिकृत कनेक्शनद्वारे तर कधी मीटर रिडिंगशी संगनमत करून महापालिकेच्या पाण्याची राजरोसपणे चोरी होते. हॉस्पिटल्स, हॉटेल, मंगल कार्यालय, अपार्टमेंट आदी व्यावसायिक आणि घरगुती कनेक्शनमधून पाणी चोरलं जातं. पाण्याचा वापर लाखो लिटरचा, मात्र बिल हजाराच्या पटीत असं नेहमीच पाहायला मिळते. त्याला जोड दिली जाते ती बंद असलेल्या मीटरची. या प्रकारामुळे प्रामाणिक बिले भरणाऱ्या ग्राहकांवर अन्याय होतोय. sangli, miraj आणि कुपवाड शहरातील तब्बल चौसष्ट हजार नळाचे मीटर बंद आहेत. यामध्ये घरगुती, व्यावसायिक, वाणिज्य अशा सर्व प्रकारच्या कनेक्शन धारकांचा समावेश आहे. sangli जिल्ह्यात पशुसंवर्धन विभागामार्फत एक्क्याऐंशी हजार आठशे सोळा किलो चारा बियाणांचं वाटप केले. त्यामुळे आता बारा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे त्र्याऐंशी टन जनावरांना चारा उपलब्ध झालाय. नोव्हेंबरच्या तुलनेत एक लाख चार हजार एकशे पंचवीस टनांनी चारा वाढलाय. त्यामुळे पशुपालकांना दिलासा मिळालाय. भविष्यात चारा टंचाई भासू नये यासाठी आंतरजिल्हा आणि सीमावर्ती जिल्ह्यात चारा विक्री आणि वाहतुकीवर बंदी घालण्यात आली आहे. जिल्ह्यात चौदा लाख तीन हजार सहाशे तेहतीस जनावरांची नोंद आहे. जत तालुक्यात सर्वाधिक जनावरांची संख्या आहे. मोठ्या जनावरांना प्रतिदिन पंधरा किलो तर छोट्या जनावरांना सहा किलो चाऱ्याची गरज असते. त्यामुळे जिल्हा पशुसंवर्धन विभागाने नोव्हेंबरमध्ये प्रतिदिन लहान आणि मोठ्या जनावरांना किती चारा लागतो आणि चाऱ्याची उपलब्धता आहे याची माहिती संकलित केली. त्यानुसार जिल्ह्यात दररोज जनावरांना पंचवीस हजार दोनशे पासष्ट टन चारा लागतो. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात अकरा लाख ऐंशी हजार तीनशे अठ्ठावन्न टन चारा उपलब्ध होता. अर्थात हा चारा एक ते दोन महिने पुरेल इतकाच होता. सध्या बारा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे त्र्याऐंशी टन चारा उपलब्ध आहे. त्यामुळे हा चारा एक ते तीन महिन्यापर्यंत पुरवता येईल. जिल्ह्यात उत्पादित होणारा चारा इतर जिल्ह्यात आणि सीमेवरील जिल्ह्यात विक्रीसाठी पाठवला जातोय. त्यामुळे भविष्यात चारा टंचाई भासणार आहे. त्यामुळे चाऱ्याची कमतरता भासू नये यासाठी आंतरजिल्हा आणि इतर जिल्ह्यात चारा वाहतुकीवर अठ्ठावीस एप्रिलपर्यंत बंदी घालण्यात आली आहे.